हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. सगळ्यांना सगळ्यात आधी जन्माष्टमीच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. तसं आज व्हिडिओ तुम्ही बघणार आहे आणि जन्माष्टमी काल झालेली आहे आणि कालचा हा व्हिडिओ आहे. आणि आता इकडं आपण जन्माष्टमीसाठीचं जे डेकोरेशन आहे त्याची पण तयारी करणार आहोत आणि जे काही जन्माष्टमीचा विधी असतो काय करायचं आहे ते पण सगळं आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर सगळ्यात आधी आपण देवांना आंघोळ घालून घेणार आहोत मस्तपैकी दही दूध पंचामृत अशी. आणि आता तुम्ही बघताय की देवघरामध्येच बाकीच्या देवाच्या पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि या दोघं बहिणी आता हे डेकोरेशन सुरू करताय. आता हा पडदा आहे, श्रीकृष्ण महाराजांचा फोटो आहे त्याच्यावर. तर हा जवळजवळ मला वाटतं तीस ते चाळीस वर्ष जुना आहे. प्रत्येक जन्माष्टमीला हाच वापरतो आम्ही मागे. आणि हे आता नवीन घेतलेलं आहे कापड वेल्वेटचं जन्माष्टमीचं सिंहासनावर टाकण्यासाठी. आणि जे वरती जिथं विशेष ठेवतं ते जे पायरींवर टाकलं ना ते पण आईने असं दोन कापड मिक्स करून शिवून घेतलेलं आहे, ऑरेंज आणि पिंक कलरचं. आणि त्याच्यानंतर हे पहा इकडं अशा ह्या मोजून सात पायऱ्या आपण बनवून घेतल्या. आणि आता हे जे बाकीचे आपल्याला भांडे समई दिवे वगैरे तिथं ठेवायचे सिंहासनावर, त्याची तयारी चालू आहे. आधीच ते घासून ठेवले होते आणि आता डायरेक्ट समया न लावता आई समईंमध्ये तांदूळ भरते आणि मग त्याच्यामध्ये ते दिवे ठेवते. आणि बाकीच्या पण काही गोष्टी तुम्हाला दाखवते की काय काय आपण सिंहासनावर ठेवणार आहोत. तर हे पहा मस्त ते दही घुसळायचं नसतं का ते लाकडाचं आहे मस्त, तिकडून वृंदावनकडून आणलं होतं आईने आणि खूप सुंदर आहे ते. तिथं असं छान वाटतं त्याच्याकडे बघितलं की छोटंसं क्यूटसं आहे. आणि हा देवाचा मस्त छान असा पितळीचा पाळणा आहे, त्याला पण छान पितांबरी वगैरे वह्या पावडर लावून घासून ठेवलेलं आहे. आणि तो पाळणा ना बाबांनी आणलेला होता, आईच्या वडिलांनी, जेव्हा ते देवदर्शनाला गेले होते ना तर तिकडून आणलेला होता. हे पण हे सुंदर फ्लावर पॉट आहेत. आणि आपण ना एक हे उरतून ठेवणार होतो वरतून आणखीन ह्या कल्याणीने बनवलेल्या होत्या आईस्क्रीमच्या ज्या आपल्या छोट्याशा असतात ना डब्या, त्या त्याला ना कलर आणि छान डेकोरेशन तिने केलेलं होतं मस्त. तर आता इकडं सिंहासनावर आपण छान समई वगैरे असं दोघी साईडने ठेवून दिलं आणि ह्या इकडं ह्या सिल्वर समई आपण ठेवल्या.
आणि मी व्हिडिओ शूट करत होती म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दिसणार नाही डेकोरेशनच्या वेळेला. तर आता हे बाकीचे जे हत्ती वगैरे असं जे काही आपल्याकडे छान डेकोरेशनचं साहित्य असलं ना ते ठेवून द्यायचं. आणि आम्ही ना आधी लहान होतो ना तेव्हा आईकडे अशी मस्त काचेचे मोर वगैरे असं पण होतं, पण ते आता काही दिवसापूर्वीच खराब झाले म्हणून मग ते आईने टाकून दिले. पण तेव्हा पण खूप छान डेकोरेशन करायचो आम्ही लहानपणापासून. मला आठवतं तेव्हाचे जर मला फोटो वगैरे असं काही सापडलं तर तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल, कम्युनिटीला मी लावेल. आणि हे पायने मस्त जो आपण कळस भरून ठेवतो ना, नारळाचा कळस भरतो, तर त्याला ना डेकोरेशनसाठी आईने ही अशी मोतींची माळ ही घरीच गुंफली आहे आईच्या स्वतःच्या हाताने. आणि जेव्हा केव्हा आपल्याला हा जो तांब्या आहे तो कळश बदलवायचा असेल, धुवायचं घासायचं असेल ना, त्यावेळेला अशी आपण ही काढू शकतो आणि पुन्हा झालं सगळं काम की असं गाठ मारून त्याला पुन्हा बांधू शकतो. आणि आता इकडे ही कलश पण तयार करून घेते आई नवीन. मस्तपैकी पाच नागिनीचे पानं लावले आणि जे नारळ आहे ना थोडंसं असं बाहेरून त्याला सेप देऊन घेतला व्यवस्थित आणि त्याच्यावर स्वस्तिक काढले आणि मस्त आता कलशची मांडणी पण झालेली आहे. खाली ताटलीमध्ये आईने तांदूळ ठेवलेले आहेत, म्हणजे इकडे तिकडे ते सांडत नाही. आणि आता इकडं सगळ्यांनी उपारासाठी ज्या काही वस्तू होत्या सगळे पेढा लाडू वगैरे सगळं सगळ्यांनी ठेवलं. आणि आता इकडं बाकीचं डेकोरेशन आता करते आई. देवघराचे जे खांब आहेत ना तर त्या खांबांना लावण्यासाठी हे आईने असं लांबट तोरण आणलेलं होतं, पण ते असं लांब लावल्यानंतर बाकीचं ते खाली असं पण दिसत नव्हतं म्हणून ते त्याला असं वरती केलं आणि तिथून असं टांगलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच.
आणि ही जी हंडी आहे ना, ही पण यांनी घरीच बनवून घेतली, मस्त कलर देऊन तिच्यावर आरशे वगैरे असं डेकोरेशन केलं आहे. आणि वरती पण ती तिला आता लेस लावून घेत आहे कल्याणी. आता सर्वात आधी सगळ्यात वरच्या सिंहासनावर श्री दत्तप्रभूंचा विशेष ठेवला आहे आईने छोट्या पाळण्यामध्ये. आणि साईडला जे काही छोटंसं डेकोरेशनचं साहित्य होतं, कृष्ण महाराजांची मूर्ती होती लाईटिंगवाली, तर ती ठेवलेली आहे. आजूबाजूला वाहक ठेवलेले आहेत. आणि ह्या ज्या गाद्या आहेत ना, आईने बनवलेल्या आहेत पिंक कलरच्या, आणि त्याला वरतून मस्त घरी लेस लावलेली आहे आजूबाजूला आणि मग डायमंड चिटकून घेतलेले आहेत. त्या चार गाद्या दिसत आहेत ना तुम्हाला देवासाठी, त्या घरीच त्याच्यामध्ये स्पंज टाकून आईने स्वतः बनवलेल्या आहेत. आता इकडे ही श्रीकृष्ण महाराजांची मूर्ती ना, तर त्याचा साज मस्त आपल्या कोलगेट पावडरने स्वच्छ धुवून घेतला होता, कारण चांदीचा साज आहे तर कोलगेट पावडरने ना तो चांगला छान स्वच्छ होतो, पांढरा शुभ्र. हे दिवे पाण्यावर चालणारे आहेत आणि याच्यात थोडं थोडं पाणी टाकलं की ते भरपूर वेळपर्यंत तसेच चालतात. आणि अशा डेकोरेशनच्या वेळेला जेव्हा आपल्याला तेल सांडण्याची किंवा दिव्याला कुठेतरी असं ठेवायचं आहे मध्यभागी, तर त्यावेळेला अशा दिव्यांचा आपण उपयोग करू शकतो. आणि ही पहा, ही छोटीशी मस्त नाजूकशी अशी खाट आहे देवासाठी, आणि ही पण आईने तिकडं वृंदावन वगैरे इकडूनच आणलेली आहे. तर त्या खाटीवर आपण हा पाळणा ठेवणार आहोत मस्त, आणि लाकडी खाट आहे, इतकी मस्त क्यूट आहे ना ती. तर अशा छोट्या छोट्या वस्तू डेकोरेशनमध्ये आपण छान युनिक अशा गोष्टी जेव्हा ॲड करतो ना, तेव्हा ते कुठलं पण आपलं जे सजावट असते ना ती खूप सुंदर दिसते. आणि इकडं हे सजवलेल्या ज्या हंड्या होत्या छोट्या छोट्या, तर त्याच्यामध्ये सप्तधान्य आपण भरून घेत आहोत. आणि आता इकडं मी विडा तयार करून घेत आहे. आता ही मस्त छान अशी परडी आहे, पितळीची आहे ती, आणि तिच्यामध्ये विडा ठेवत असते आई नेहमी. मग फळं, पान, सुपारी, नारळ असं सगळं याच्यात आपण ठेवू शकतो आणि इतकं मस्त सोपं राहतं ते, कारण मग विडा ठेवताना फळं इकडे तिकडे गडबडतात किंवा मग सुपारी पडते, तर त्यासाठी. आणि सगळी जन्माष्टमी वगैरे मांडून झाली, मग आम्ही मंदिरात गेलो, भजनं वगैरे म्हटले आणि त्याच्यानंतर घरी आलो. मग घरी पण छान फुगड्या वगैरे असं थोडंसं छान मस्त देवाचं नाव भजन असं सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मग बारा वाजता सगळेजण आणखीन देवाजवळ जमलो.
रात्री बाराला जन्मोत्सव झाला. सगळ्यांनी देवावर फुलं वाहिले आणि पाळणा हलवला. आणि अकडा आता हे इकडं <laughs> हे ताट आहे ना, हे बनवलं आहे देवासाठी पूजेसाठी. आता रात्रीचं जे देवाला स्नान घालायचं आहे ना, दही दुधाने आंघोळ घालायची आहे त्याच्यासाठी. आणि इतकं छान वाटत होतं ना हे डेकोरेशन, लाईटिंग वगैरे असं सगळं इतकं प्रसन्न वाटत होतं आम्हाला ना. या रूमपासून दुसरीकडे जायला असं वाटतच नव्हतं. इथंच सगळेजण आम्ही छान मस्त देवाचं नाव वगैरे घेणं, मला तर असं वाटत होतं देवाजवळच थांबावं इथंच. आणि जन्मोत्सवासाठी आम्ही दिवे पण लावले होते बाहेर, जसं आपण दिवाळीसाठी वगैरे लावतो, देवाच्या आगमनासाठी दिवे वगैरे लावले होते. तर मंडळी, असा होता आजचा हा व्हिडिओ आणि जन्माष्टमीची पूर्ण विधी ही अशी असते आमची. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे पुढच्या वर्षीची जन्माष्टमी मांडण्यासाठी किंवा साजरी करण्यासाठी. तर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत दंडवत प्रणाम.